अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 24 जुलैला आहे दीप अमावस्या. तर अमावस्याच्या दिवशी आपण बरेचसे असे उपाय सेवा करत असतो. तर त्या दिवशी आवर्जून हा एक उपाय करायचा आहे, कारण त्या दिवशी आपण दीप अमावस्या असल्याच्यानं आपण दिव्यांची पूजा करणार आहोत. दिव्यांची आरास आपण त्या दिवशी घालणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला त्याच दिवशी तुम्हाला हा एक उपाय आवर्जून सर्वांनी करायचा आहे. तर कसा करायचा, काय करायचा त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या दिवशी आपण दिव्यांची पूजा करत असतो. त्या दिवशी आपण दिव्यांना व्यवस्थित घासून पुसून आपण त्यांची पूजा करत असतो. त्यांची जे काही, कारण ते दिवे आपल्याला 12 महिने आपल्याला प्रकाश देत असतात. आपल्या आयुष्यामधला अंधकार दूर करून ते आपलं आयुष्य प्रकाशमय करत असतात. आणि एक दिवस असा येतो की आपल्याला त्या दिव्यांची पूजा, पंचोपचार पूजा करायला मिळते. आणि सर्वांनी अशी पूजा नक्कीच आवर्जून दिव्यांची केलीच पाहिजे, कारण तोच दिवा आपल्याला म्हणजे आपण जी काही सेवा करत असतो, जे काही पूजापाठ करत असतो, तोच दिवा साक्षीला असतो आपल्या, आणि आपल्या भगवंतापर्यंत आपली जी काही सेवा पोहोचण्याचं काम करत असतो तोच दिवा करत असतो. त्याच्यामुळं त्या दिव्यांची पूजा त्या दिवशी सगळ्यांनी करायची आहे. तर तसंच बघा, अमावस्याच्या दिवशी केलेले उपाय सेवा त्याचं फळ अधिक अधिक पटीनं आपल्याला मिळत असतं. मग कोणतीही सेवा उपाय तुम्ही केला तरीही चालतं. तर अनेक असे उपाय तर आपण बघितलेलेच आहेत, पण त्यातलाच एक उपाय म्हणजे की दिव्या अमावस्याच्या दिवशी पितरांच्या नावाने एक दिवा लावायचा आहे. कारण पित्र हे सर्वांनाच असतात आणि पितरांची सेवा आपल्याला देवांच्या सेवेच्या अगोदर आपल्याला पितरांची सेवा करावी लागत असते. त्याच्यामुळे सायंकाळच्या वेळेस तुम्हाला पितरांसाठी हा असा एक दिवा लावायचा आहे. कारण पितरांचा आशीर्वाद असणं, पितरांची आपल्यावर कृपा असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण पितृदोष घरामध्ये जर असेल तर अनेक संकटं आणि आपल्याला सामोरं जावं लागतं. त्याच्यामुळे पितृदोष घरामध्ये नसू नये. आणि बघा, आता कोण कोण म्हणेल की आम्हाला पित्र आहे नाही आहेत, तर पित्र हे सर्वांनाच असतात. त्याच्यामुळे पितृदोष आपला घालवण्यासाठी आपल्याला ही अशा एक दिवा लावायचा आहे. कारण आपले पूर्वज गेलेले असतात आणि त्यांच्या नावे असा दिवा जर लावला तर त्यांचा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. कुठे ना कुठे आपण त्यांच्यामुळेच आज आपण आहो, आपलं अस्तित्व त्यांच्यामुळेच आहे. आणि पित्र हे सर्वांनाच असतात, कोणीच बिना पित्राशिवाय नाही आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी हा दिवा, एक दिवा आवर्जून लावायचा. त्याला काही जास्त करायची वगैरे गरज पडत नाही.
खूप छोटा उपाय आहे पण खूप जास्त प्रभावी आहे. याने भरभरून असा पितरांचा आशीर्वाद मिळेल, घरातला पितृदोष कमी होईल. कितीही प्रखळ पितृदोष असू द्या, सगळा नाहीसा होईल तुमचा आणि पित्र तुमच्यावर खुश होतील. त्याच्यामुळे पित्र जर खुश असतील तर बाकीचे आपले काही जे काही सेवा करतो, जे काही उपाय करतो त्याचं महत्त्व आहे. जर पित्र जर खुश नसतील तर मग आपण इतर देवतांची किती सेवा केली तर तुम्हाला काहीच त्याचा फायदा होत नाही. तर काय करायचं आहे, एक कणकेचा दिवा करायचा, म्हणजेच आपल्या गव्हाच्या पिठाची कणिक मळायची, मीठ वगैरे काही टाकायचं नाही आहे. तर एक कणकेचा चांगला मोठा दिवा तयार करायचा, त्याच्यामध्ये म्हणजे तेल असं भरपूर बसेल असा दिवा तयार करा आणि त्या दिव्यामध्ये 2 वाती टाका आणि दक्षिण दिशेला तुमच्या घराची कोणतीही दक्षिण दिशा आहे त्या दक्षिण दिशेला तोंड करून तो दिवा तुम्हाला लावायचा आहे, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते. त्याच्यामुळे खाली पाट वगैरे काहीतरी ठेवा, नाहीतर मग थोडेसे फुलं, अक्षदा काहीतरी असं दिव्याला आसन करायचं, त्याच्यावर तो दिवा ठेवायचा, तो दिवा प्रज्वलित करायचा, अगरबत्ती लावायची, खाली आपण पण आसन बसायला घ्यायचं आणि तिथे नुसता दिवा न लावता तुम्हाला पितरांची काही थोडी सेवा तिथे पण करायची आहे. नुसता दिवा लावून होणार नाही आहे, पितरांची सेवा पण करायची. जेव्हा तुम्ही दिवा लावता, आता जेव्हा आपण दिवा लावतो त्यावेळेस पितरांचं स्मरण करायचं, जे तुमचे पूर्वज गेलेले आहेत त्यांचं स्मरण करायचं, त्यांची आठवण काढायची, त्यांना सांगायचं की आमच्याकडून काही चुकत असेल, आमच्याकडून तुमचं काही झालेलं नसेल तर आम्हाला माफ करा आणि तुमच्या पुढं आयुष्यामध्ये तुम्हाला जे काही तुमच्या वाटचालीमध्ये तुम्हाला गती मिळो, तुमचं असं स्मरण करून त्यांची आठवण काढून आपण तो दिवा लावायचा आणि तिथे बसून तुम्हाला पितृस्तुती वाचायची आहे. म्हणजे पितरांची ही सेवा आहे, त्याच्यामुळे ही सेवा तिथे बसून नक्की करा, कारण असा दिवा जर लावला ना तर पित्र खूप आपल्या खुश होत असतात, आपल्याला भरभरून असा आशीर्वाद देत असतात. आणि आपल्या आयुष्यातले बघा, आपण खूप एखाद्या वेळेस खूप असा प्रयत्न करतो एखादे कामं करायला, एखादं काहीतरी, पण ते कामाला यश येत नाही. घरात अनेक अडीअडचणी, आजार, भांडणं, किटकिट सतत चालू होतात. तर हे कुठे ना कुठे पितरांचा दोष असतो आपल्या घरामध्ये. आपण पितरांची सेवा करायला, पितरांना जेव घालायला आपण कुठे ना कुठे त्यांचे मागे पडलेलो असतो, तर आपल्याकडून होत नाही. मग यानेच हे प्रॉब्लेम आपल्या आयुष्यामध्ये येतात. तर असे छोटे छोटे उपाय जर आपण केले ना तर पित्र खूप असे खुश होतात आपल्यावर आणि भरभरून आशीर्वाद देतात आणि मग आपल्या आयुष्यातले जे काही अडीअडचणी आहेत ते दूर करत असतात. त्याच्यामुळं आपण कधीमधी अशी पितरांसाठी आपण उपाय सेवा नक्की आवर्जून केल्या पाहिजे. त्याच्यामुळे आता आषाढी अमावस्या आहे, दीप अमावस्या आहे आणि सर्वात मोठी अमावस्या मानली जाते ही. तर त्याच्यामुळे ह्या दिवशी तुम्हाला पितरांच्या नावाने नक्की असा दिवा एक लावायचा आहे. तर नक्की लावायचा आहे, सर्वांनी लावायचा आहे. ते पण असं नाही की माझी सासू लावेल मग मी कशाला लावू, सर्वांनी लावायचं. तुम्ही बरे तुम्ही एकत्र असलात तर मग तुम्ही नाही लावला तरी म्हणजे घरात एकत्र आपण आहोत आणि सासूनी वगैरे कोणी लावला चालतो, पण आपण कुठेतरी वेगळे राहतोय, सासू वेगळी राहते, तर तुम्ही तुमचा दिवा लावायचा तुमच्या पितरांच्या स्मरणार्थी. सासूनी लावला तरीही चालतो, पण तुम्ही पण लावायचा, कारण पित्र हे सर्वांना असतात. म्हणजे आता माहेरी आपले पित्र वेगळे असतात, सासरी आपले पित्र वेगळे असतात, त्याच्यामुळे माहेरचे सुद्धा पित्र आपल्याला असतात, असं नाही की आपले नसतात म्हणून, आपल्याला ते पण पित्र असतातच. त्याच्यामुळे हे सगळे काही पित्रांचा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी आपल्याला हे असा एक दिवा नक्की लावायचा आहे. तर आता आमोशाला सर्वांनी हा उपाय करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.